नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीच्या पुस्तकातील दशमः पाठः नदीसुक्तम अभ्यासणार आहोत. हा पाठ सरलार्थ लेखनार्थम आहे. सरलार्थ लिहिण्यासाठी आपल्याला हा पाठ आहे, म्हणजेच या पाठातील कोणता तरी पॅराग्राफ आपल्याला दिला जाईल व त्याचा मराठी अर्थ लिहायचा असेल. सर्वप्रथम आपण नदीसुक्तम याचा अर्थ समजून घेऊया. नदी सुक्तम म्हणजे स्तुती, स्तोत्र. नदीची स्तोत्र या पाठामध्ये आपल्याला दिलेले आहे, कथेच्या माध्यमातून दिलेले आहेत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. रंगमंचे कीर्तनकारः कीर्तनं करोति श्रोतुवृंद श्रवणे मग्नः. रंगमंचे सप्तमी विभक्तीचा शब्द आहे. रंगमंचे म्हणजे रंगमंचावर कीर्तनकारः कीर्तनं करोति, लट लकाराचे वाक्य आहे, वर्तमान काळाचे वाक्य आहे. कीर्तनकार कीर्तन करण्यामध्ये करत आहेत आणि श्रोतुवृंद श्रवणे मग्न, आणि श्रोतुवृंद हे श्रवणामध्ये म्हणजे ऐकण्यामध्ये मग्न आहेत. बघा, रंगमंचे म्हणजे रंगमंचावर कीर्तनकारः कीर्तनम करोति, कीर्तनकार कीर्तन करत आहेत आणि श्रोतुवृंद श्रवणे मग्न, आणि जे श्रोतुवृंद आहे ते श्रवण करण्यामध्ये, ऐकण्यामध्ये मग्न आहेत. कीर्तनकार म्हणत आहे बघा, गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी पृथिव्यां सन्निधिं कुरु. या श्लोकामध्ये लोट लकार वापरलेला आहे, आज्ञा केलेली आहे. तो सांगत आहे की गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी या सर्व नद्यांची नावं आलेली आहेत. गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी या सर्व नद्या च एव, या सर्व नद्या पृथिव्यां सन्निधिं कुरु. पृथिव्यां, पृथिव्यां म्हणजे पृथ्वीवर, सन्निधिं, सन्निधिं म्हणजे काय, त्या सानिध्य करो, त्या पृथ्वीच्या वास्तवात त्या नद्या राहोत. ज्येष्ठ मासे शुक्लपक्षे दशम्यां तिथौ गंगा दशहरा पर्व प्रारंभ. ज्येष्ठ मासे शुक्लपक्षे दोन्ही सप्तमी विभक्तीचे शब्द आहेत. ज्येष्ठ मासे म्हणजे ज्येष्ठ महिन्यामध्ये, मासः म्हणजे महिना, शुक्लपक्षे आणि शुक्ल पक्षामध्ये दशम्यां तिथौ 10व्या तारखेला गंगा दशहरा पर्व प्रारंभ, गंगा दशहरा पर्वाची प्रारंभ होते म्हणजे सुरुवात होते. ज्येष्ठ मासे, ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये 10व्या तारखेला, तिथो म्हणजे तारीख, गंगा दशहरा पर्व प्रारंभ, गंगा दशहरा पर्वाची सुरुवात होते. आणि अस्मिन पर्वणी नदीपूजनम कर्तव्यम, आणि या पर्वामध्ये आपण नदीपूजन केले पाहिजे, या पर्वणीमध्ये आपण नदीपूजन केले पाहिजे, करावे.
श्रोतृवृंद म्हणतोय नदीपूजनम किमर्थम नदीपूजनम. श्रोतृवृंद प्रश्न विचारतोय की नदीची पूजा किमर्थम म्हणजे कशासाठी नदीपूजनम, कशासाठी आपण नदीपूजन केले पाहिजे. त्यावेळेला कीर्तनकार म्हणतो आहे नदी खलु जीवनदायिनी, नदी खलु जीवनदायिनी, नदी खरोखरच, खलु म्हणजे खरोखरच, जीवनदायिनी जीवन देणारी, दायिनी म्हणजे देणारी. अतः अस्मिन् अवसरे कृतज्ञतां प्रदर्शयितुं जना जले दीपदानं कुर्वन्ति. अतःचा अर्थ होतो म्हणून, अस्मिन अवसरे, अवसर म्हणजे प्रसंग, या प्रसंगावरती. आता बघा 10व्या तारखेला गंगा दशहराच्या पर्वाची सुरुवात होते आणि कीर्तनकार म्हणत आहे की या पर्वामध्ये आपण नदीपूजन केले पाहिजे. त्यावेळेला कीर्तन श्रोतृवृंद प्रश्न विचारतोय की नदीपूजन कशासाठी आपण नदीपूजन केले पाहिजे. कीर्तनकार त्याचे उत्तर देतोय की नदी खरोखरच जीवनदायिनी आहे, जीवन देणारी आहे. म्हणून या प्रसंगावरती, कोणत्या प्रसंगावरती, गंगा दशहरा पर्वाचा जेव्हापासून प्रारंभ होतो, हे जे पर्व असतं या पर्वामध्ये, या अवसरावरती, या प्रसंगावरती कृतज्ञता प्रदर्शयितुम, तुमंत अव्ययाचा वापर इथे झालेला आहे. प्रदर्शयितुम म्हणजे दाखविण्यासाठी, कृतज्ञता प्रदर्शित करण्यासाठी, जनाहा जले, जनाहा म्हणजे लोक, जले सप्तमी विभक्तीचा शब्द आहे, पाण्यामध्ये दीपदानम कुर्वन्ति दिवा दान करतात. द्रोणे दीपम प्रज्वाल्य नदीजले समर्पयंती. प्रज्वाल्य लभ्यंत अव्यय इथे वापरलेला आहे. बघा द्रोणीत दीपम प्रज्वाल्य पेटवून, नदीजले समर्पयंती नदीच्या पाण्यामध्ये, नदीजले नदी जल म्हणजे पाणी, नदीच्या पाण्यामध्ये समर्पयंती समर्पित करतात. जलम प्राशनार्थम कृषिवर्धनार्थम विद्युत निर्मिणार्थम जलम जीवनार्थम. जलम प्राशनार्थम जल पाणी, प्राशनार्थम पिण्यासाठी, कृषिवर्धनार्थम कृषी म्हणजे शेती वाढविण्यासाठी, वर्धन करण्यासाठी, विद्युत निर्मिणार्थम वीज निर्माण करण्यासाठी, विद्युत म्हणजे वीज, निर्मिणार्थम म्हणजे तयार करण्यासाठी, निर्माण करण्यासाठी, जलम जीवनार्थम आणि जल पाणी हे जीवनासाठी आवश्यक असते. सजीवानां कृते म्हणजे सजीवांसाठी नदी देवीतमा, नदी ही देवीतमा, तमा म्हणजे प्रमाणे, सारखी, सजीवांसाठी नदी देवीप्रमाणे आहे, नदी देवीसारखी आहे. नदी मातृतमा आणि नदी मातेप्रमाणे आहे, मातेसारखी आहे. अतः म्हणून अद्य नदीसुक्तम, आजचे जे नदीसुक्त आहे, नदींचे जे स्तोत्र आहे ते सर्वथा, सर्वथा म्हणजे नेहमीच, सर्वांनीच, श्रवणीय स्मरणीयच, श्रवणीय म्हणजे ऐकावे आणि स्मरणीय म्हणजे काय, लक्षात ठेवावे, ते नेहमी स्मरण करावे, आठवावे. श्रोतृवृंद पुन्हा प्रश्न विचारतोय, भो पुराणिकवर्य कथम नदी अस्माकं माता कीदृशा नदीनाम उपकारः.
बघा, कीर्तनकाराने सांगितलं आहे की नदी आपली देवीप्रमाणे आहे, मातेप्रमाणे आहे, मातेसारखी आहे. त्यावेळेला श्रोतृवृंद प्रश्न विचारतोय की भो पुराणिक कवर्य, म्हणजे हे पुराणिक बुवा, कथम म्हणजे कशा प्रकारे नदी अस्माकम माता, कशा प्रकारे नदी आपली माता आहे, की दृशा नदीनाम उपकारः, आणि कशा प्रकारचे नदीचे उपकार आपल्यावरती आहेत. त्यावेळेला कीर्तनकार त्याच्या प्रश्नाचं उत्तर देतो आहे. शृणुत आर्या शृणुत, आर्या म्हणजे लोक, आर्य लोक. बघा, शृणुत आर्या शृणुत, ऐका लोकांनो ऐका. अतिप्राचीना खलु एषा कथा, ही जी कथा आहे ती अतिशय प्राचीन कथा आहे. तो कोणत्या प्रश्नाचं उत्तर देतोय की कथम नदी अस्माकम माता, की नदी आपली माता कशी आहे आणि कशा प्रकारचे नदीचे उपकार आपल्यावरती आहेत, या प्रश्नाचं उत्तर कीर्तनकार देत आहे. शृणुत आर्या शृणुत, ऐका लोकांनो ऐका. अतिप्राचीना खलु एषा कथा, ही जी कथा आहे ती अतिशय प्राचीन कथा आहे. अस्ति विश्वामित्र नाम कुशिकपुत्र, अस्ति म्हणजे आहेत, विश्वामित्र नावाचे कुशिकपुत्र मुनिवर. तो कथा सांगण्यास सुरुवात करतोय की कुशिक मुनिवरांचे पुत्र कोण आहेत? विश्वामित्र. विश्वामित्र नावाचे कुशिक मुनिवरांचे पुत्र आहेत. स परिवारम स गोधनम स दूरतः आगतः. बघा, सपरिवारम, स म्हणजे सगळं परिवारासोबत, आणि स गोधनम, गोधन म्हणजे गाय, सगळ्या गोधनासोबत, सगळ्या त्यांचं जे गोधन होतं, गायी होत्या, त्या सर्व गायी आणि सर्व परिवारांसोबत स म्हणजे ते विश्वामित्र दूरतः आगतः, दुरूनच आलेले होते. मार्गम आक्रमणम स विपाट तथा शुतुद्री एतयोः नद्यो संगमम प्राप्त. मार्गम आक्रमणम, मार्ग चालत असताना, रस्ता ते चालत असताना, स म्हणजे ते, विपाट तथा शुतुद्री, विपाट आणि शुतुद्री, एतयोः ह्या दोन नद्यो संगमम प्राप्त, या दोन नद्यांच्या संगमापाशी प्राप्त झाले. संगम म्हणजे काय? जिथे दोन नद्या एकत्र होतात. उदाहरणार्थ ही विपाट नदी असेल आणि ही शुतुद्री नदी असेल, ज्या ज्या ठिकाणी हा संगम होईल त्या संगमाला, त्या ठिकाणाला संगम असं म्हटलं जातं. मग हे ज्यावेळेला मार्गम आक्रमणम रस्ता चालत होते त्यावेळेला सह म्हणजे ते विश्वामित्र विपाट तथा शुतुद्री, विपाट आणि शुतुद्री या दोन नद्यांच्या संगमापाशी प्राप्त येऊन पोहोचले. तर ह्या नाटकाचा दुसरा भाग आहे ततः प्रविशती विश्वामित्र नदीं प्रणम्य. ततः म्हणजे तिथे, नंतर प्रविशती विश्वामित्र, तिथे नंतर विश्वामित्र प्रवेश करतात, नदीं प्रणम्य आणि नदीला प्रणाम करून ते तिथे प्रवेश करतात. विश्वामित्र म्हणतात कथम लंघनीय प्रवाहो नदीनाम कथम रक्षितव्यम जनम गोधनम च.
कथम याचित व्यसरणाय मार्गः कथम प्रार्थनीया शुभेच्छा नदीनाम. विश्वामित्र तिथे एक श्लोक म्हणतात, कथम लंघनीय प्रवाहो नदीनाम. कथम म्हणजे कशा प्रकारे, लंघनीय, लंघनीय म्हणजे ओलांडावा, प्रवाहो नदीनाम नद्यांचा जो प्रवाह आहे, नद्या वाहत असणार आणि त्यांचं जे पाणी वाहत आहे तो प्रवाह असणार त्यांचा. मग विश्वामित्र म्हणत आहेत की नद्यांचा जो हा प्रवाह आहे तो कसा ओलांडावा. कथम रक्षितव्यम जनम गोधनम च, आणि कथम कशा प्रकारे रक्षितव्यम रक्षण करावे, जनम गोधनम च, जनम म्हणजे लोकांचे आणि गोधनाचे, त्यांच्यासोबत जे गाय जे गोधन आणलेलं होतं त्यांनी आणि जे लोक होते सर्व परिवार होतं त्यांचं रक्षण कसं करावं. बघा, कथम लंघनीय प्रवाहो नदीनाम म्हणजे कशा प्रकारे नद्यांचा प्रवाह ओलांडावा, आणि कथम रक्षितव्यम जनम गोधनम च, आणि कशा प्रकारे जनम म्हणजे लोकांचे आणि गायींचे रक्षितव्यम रक्षण करावे. कथम याचित व्यसरणाय मार्गः, कथम म्हणजे कशा प्रकारे, मार्गः म्हणजे मार्ग, याचित व्यसरणाय पलीकडे पुढे जाण्यासाठी, पलीकडे जाण्यासाठी, याचित म्हणजे मागावा, व्यसरणाय पुढे जाण्यासाठी मार्ग कसा मागावा. कथम प्रार्थनीय शुभेच्छा नदीनाम, आणि कथम कशा प्रकारे नद्यांना प्रार्थना करावी आणि त्यांच्याकडून पुढे जाण्यासाठी शुभेच्छा प्राप्त कराव्यात, असं तिथे रंगमंचावरती विश्वामित्र म्हणत आहेत. तिथे विपाट नदी म्हणते, कह खलु एषः मानवः, कह म्हणजे कोण, खरोखरच हा मानव आहे. खलु म्हणजे खरोखरच, कह म्हणजे कोण, एषः म्हणजे हा आणि मानवः खरोखरच हा मानव कोण आहे. अस्मान किमर्थम वंदते स्तुतौच, आणि अस्मान म्हणजे आम्हाला दोघींना द्विवचन आहे, किमर्थम म्हणजे कशासाठी, वंदते, वंदते म्हणजे नमस्कार करत आहे, प्रणाम करत आहे, आणि स्तुतौच आणि आमची स्तुती का करत आहे. पुढे विपाट नदी म्हणत आहे, आर्य किन्नामा भवान कस्माद अस्मान आह्वयति. आर्य म्हणजे माणसा, किन नाम संधी विग्रह होईल, किम नाम भवान, भवान म्हणजे तुमचे, किम नाम काय नाव आहे, कस्माद अस्मान आह्वयति, कस्माद कशामुळे, अस्मान म्हणजे आम्हाला, आह्वयति, आह्वयति म्हणजे आव्हान करत आहेस, आम्हाला कशाला तू बोलवत आहेस, आव्हान करीत आहेस. त्यावेळेला विश्वामित्र म्हणतो आहे, अयि मातः विश्वामित्र अहम, संधी विग्रह होईल, विश्वामित्र अहम, अहम म्हणजे मी, मी कोण आहे, विश्वामित्र. अयि मातः म्हणजे हे माता, मी विश्वामित्र आहे. दूरतः आयतः रथै शकटेच, दूरतः, दूरतः म्हणजे दुरूनच, आयतः आलेलो आहे, रथै शकटेच रथांनी आणि शकटांनी गाड्यांनी खूप दुरून मी आलेलो आहे. वयम सर्वे परतीरम गंतुम सम उत्सुकः, संधी विग्रह होईल, बघा, सम उपसर्ग लागला आणि उत्सुकः, उत्सुक आहोत सगळेजण, सगळे उत्सुक आहोत. बघा, तो म्हणतो आहे की दूरतः आयातः रथे शकटेच, शकटा, शकटा म्हणजे काय? गाडी. बघा, दुरूनच मी रथांनी आणि शकटांनी आलेलो आहे, गाड्यांनी आलेलो आहे. वयम सर्वे परतीरम गंतुम समुत्सुकः. वयम सर्वे आम्ही सर्वजण, परतीरम, पर म्हणजे दुसऱ्या तीरावरती, किनाऱ्यावरती, पलीकडचा जो किनारा आहे, तीर आहे, त्याच्यावरती गंतुम, तुमंत अव्ययाचा वापर केलेला आहे. गंतुम सम उत्सुकः, सम याच्यामध्ये उपसर्ग आहे, उत्सुकः आम्ही सर्वजण पलीकडच्या तीरावरती जाण्यासाठी उत्सुक आहोत. नदी म्हणते, विपाट नदी, शुतुद्री नदी म्हणते बघा, विप्रवरः, विप्रवरः म्हणजे हे चांगल्या माणसा, हे ब्राह्मणा, मधुरा खलु ते वाणी, मधुरा म्हणजे अतिशय गोड तुझी वाणी आहे, तुझे जे बोलणे आहे ते अतिशय मधुर आहे. रंजयती अस्मान, आणि आम्हाला दोघींना सुद्धा विवचन, रंजयती आमचे ते काय करत आहे, मनोरंजन करत आहे, आम्हाला आनंद देत आहे. वद म्हणजे बोल, लोट लकार वापरलेला आहे. वद कथम तव सहाय्यम कर्तव्यम, बोल की कथम म्हणजे कशा प्रकारे, तव युष्मत सर्वनामाचं षष्टी विभक्तीचं एक वचन आहे, तव म्हणजे तुझे, सहाय्यम कर्तव्यम, बोल तुझे सहाय्य आम्ही कशा प्रकारे करू. त्यावेळेला विश्वामित्र म्हणतोय अंब, अंब म्हणजे आई, समानार्थी शब्द आहे मातहला. बघा, अंब आई, शृणु मे अभ्यर्थनाम, शृणु म्हणजे ऐक, मे म्हणजे माझी, अस्मत् सर्वनामाची द्वितीया विभक्तीचं एक वचन आहे, जिथे आपण माम शब्द सुद्धा वापरत असतो, माम किंवा मे. बघा, मे म्हणजे माझी, अभ्यर्थनाम, अभ्यर्थनाम म्हणजे काय, प्रार्थना, आई माझी प्रार्थना ऐक. गाधा मे भविष्यसी, मे म्हणजे माझ्यासाठी, माझ्यासाठी काय हो, गाधा म्हणजे उथळ, माझ्यासाठी तू उथळ हो. भविष्यसी स्वल्पी भवतु जलोघ, आणि तुझा जो जलाचा ओघ आहे, पाण्याचा ओघ आहे, तो स्वल्पी भवतु, स्वल्प म्हणजे कमी, भवतु इथे संधी विग्रह होईल बघा, जल ओघ म्हणजे जलाचा जो ओघ आहे, पाण्याचा जो ओघ आहे तो स्वल्पी कमी कर. येन वयम सुखेन एव परतीरम प्राप्तुम शक्नुमः, आणि येन याच्यामुळेच आम्ही काय करू शकू, वयम सर्वे आम्ही सर्वजण, सुखेन एव सुखानेच, परतीरम दुसऱ्या तीरावरती, प्राप्तुम शक्नुमः, प्राप्तुम तुमंत अव्यय वापरलं गेलंय पुन्हा एकदा, प्राप्तुम शक्नुमः आम्ही सर्वजण सुखाने दुसऱ्या तीरावरती, पलीकडच्या तीरावरती प्राप्तुम शक्नुमः पोहोचू शकू.